नमस्कार, Alka recipe तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे घेवड्याची भाजी. मी घेवडा आहे ना साफ करून ठेवला आहे. शेंगदाणे, दोन कांदे, टमाटे. आता आपल्याला पाण्यात टाकायचे, चांगलं साफ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. घ्यायचे आपल्याला भाजून घ्यायचे. चांगले भाजले का मग याला आपल्याला वाटून घ्यायचे, पण वाटायचे पण कसे हल असे जाड जाड वाटायचे, बारीक नाही वाटायचे. तेल टाकायचं आपल्याला. काढून घ्यायचं. कांदा आपला लाल झालाय. आता आपल्याला याच्यात टमाटे टाकायचे, कारण की मीठ टाकल्याने टमाटा नरम पडतो. आपले मसाले टाकून घेऊया. धना पावडर, लाल मिरची, हळद, चांगलं मिक्स करून घ्यायचे. मिक्स झाल्यावर आपल्याला त्याच्यात शेंगदाणे शेंगा टाकायचे, घेवडा टाकायचा. घेवडा मी चांगला धुवून घेतलाय. घेवड्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडं मीठ टाकूया, आणि मगाशी आपण टाकलं होतं म्हणून थोडं टाकायचे, जास्त नाही टाकायचे, नाहीतर भाजी व्हायची खारट. आता मिक्स करून आपण झाकण ठेवायचं याच्यावर. पाणी नाही टाकायचं, गॅस स्लो करायचं. आपल्याला मध्ये मध्ये भाजी बघून घ्यायची आहे, कारण पाणी नाही टाकलेलं आहे ना, तर मध्ये मध्ये जरा खोलून बघायची, खोलून बघायची आहे. मस्त छान कलर आलाय. आता आपल्याला याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि दोन मिरच्या दोन मिरच्या मी कटिंग करून टाकल्या. शेंगदाण्याचा कूट आपण भाजून घेतलेले ते शेंगदाणे टाकले तुम्ही. आणि थोडं पाच मिनटं झाकण ठेवून गॅस बंद करायचं आहे. आपली भाजी मग बघा अशी कलर बी छान आलाय, छान दिसते. तुम्ही पण करून बघा. झाकण ठेवायचं आपल्याला पाच मिनटं फक्त ठेवायचं आहे. शेंगदाण्याचा कूट टाकलाय ना म्हणून. भाजी आपण खोलून बघूया. मस्त झाली आहे भाजी आपली, तयार झालेली आहे. वास पण छान येतोय, सुगंध येतोय. अशी तुम्हाला पण बनवून घ्यायची. तुम्ही पण बनवल्यावर मला बी कमेंटमध्ये पाठवा. रेसिपी तयार झालेली आहे.